Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
नमस्कार, समर्थन लाईव्हमधून मी मारुती संकपाळ आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आज आपण वसईतील वाहतूक कोंडीबाबतचा आढावा घेणार आहोत. वसई रेल्वे स्थानक, एव्हरशाईन गेट, गोकिवरे, रेंज नाका, रेंज नाका ते सातिवली, वालीव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. सततच्या वाहतूक कोंडीने नोकरदार वर्ग, शाळकरी विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी, व्यापारी वर्ग, कारखानदार, महिला वर्ग यांना वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागत आहे. त्यांना इच्छितस्थळी वेळेवर पोचता येत नसल्यामुळे त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. वसई पूर्वेकडे मोठ्या प्रमाणात औद्योगिक वसाहत आहे. या वसाहतीसाठी वसई फाटा ते वसई रेल्वे स्थानक हा मुख्य रस्ता आहे. शुक्रवार व रविवार हे दोन वार सोडून सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शनिवार असे आठवड्याचे 5 दिवस या मार्गांवर वाहतूक कोंडी होतेच होते. सकाळी 3 तास आणि संध्याकाळी 3 तास वाहतूक कोंडीमुळे नागरिकांना हैराण केले आहे. परंतु याबाबत वसई विरार महापालिका प्रशासनाची अतिशय उदासीन भूमिका असल्याचे चित्र पाहावयास मिळते. पोलीस हजर असतानाही वाहनचालक नियम मोडून विरुद्ध दिशेने वाहने चालवत आहेत, त्यामुळे अधिक कोंडी होते. याकडे वाहतूक विभागाचे आणि महापालिकेचे दुर्लक्ष होत असल्यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे.
वसई पूर्वेकडे मोठ्या प्रमाणात औद्योगिक वसाहत आहे. या वसाहतीसाठी वसई फाटा ते वसई रोड रेल्वे स्टेशन हा मुख्य रस्ता आहे. याच रस्त्यावर रेंज नाका ते एव्हरशाईन या ठिकाणी रोज 6 तास वाहतूक कोंडी होते. सकाळी 8 ते 10 आणि संध्याकाळी 6 ते 9 अशी रोज 6 तास वाहतूक कोंडी होते. वसई विरार महापालिकेला जे महसुली उत्पन्न मिळते त्यापैकी किमान 65% महसुली उत्पन्न वसई पूर्व परिसरातूनच मिळते. मात्र वसई विरार महापालिका पूर्व परिसराला भेडसावणाऱ्या वाहतूक कोंडीबाबत फारशी गंभीर नाही. या ठिकाणी रोज 6 तास वाहतूक कोंडी होते. विद्यार्थी, महिला, कामगार, व्यापारी, कारखानदार यांचे मोठ्या प्रमाणात हाल होतात. आर्थिक आणि वेळेचेही मोठे नुकसान होते. वसई पूर्वेला चांगली हॉस्पिटल नाही. चांगली हॉस्पिटल वसई पश्चिमेला आहे. त्यामुळे बऱ्याच वेळा गंभीर स्थितीतील रुग्णही या वाहतूक कोंडीमध्ये अडकून पडतात.
एव्हरशाईन गेट ते गोकिवरे रेंज नाका इथपर्यंत मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी आहे, याबाबत आपण काय सांगाल?
नुकसान तर निश्चित आहे. आज वसई पूर्व जो भाग आहे, इकडनं जो वसई आगर जो आहे वसई पूर्वेचा, ते डायरेक्ट आपल्या वसई फाटा जो आहे आणि इकडनं सातिवली नाका मधल्या दरम्यान जो एव्हरशाईन गेट आणि गोखिवरा इथे तर फार मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. सकाळच्या वेळेला 2 ते 3 तास आणि संध्याकाळच्या वेळेला 2 ते 3 तास खूप मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. त्याच्यामुळे जे शाळकरी विद्यार्थी आहेत, जे कॉलेज विद्यार्थी आहेत, कामगार वर्ग आहे, व्यापारी आहे, त्यांचं खूप मोठं आर्थिक नुकसान होतं, कारण त्यांना त्यांच्या वेळेवर पोहोचता येत नाही. तुम्ही दररोज सकाळी बघितलात तर ट्रॅफिक हवालदार असताना सुद्धा विरुद्ध दिशेने वाहन चालक ते विरुद्ध दिशेने येतात, त्याच्यामुळे आणखी ट्रॅफिक कोंडी होते आणि त्याच्यामुळे आर्थिक नुकसान खूप मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्यांचं होत आहे. रुग्णवाहिकेचं तर खूपच हाल आहेत, कारण रुग्ण घेऊन येणारे ज्या ॲम्ब्युलन्स आहेत त्या ह्या ट्रॅफिक कोंडीमध्ये जरा आउटसाईडने जायचं असतं, तिथे आउटसाईडने ट्रॅफिक झाल्यामुळे त्या रुग्णवाहिका आज निश्चित ठिकाणी पोहोचू शकत नाही. त्यामुळे जो रुग्ण आहे तो दगावण्याची शक्यता खूप प्रमाणात वाढलेली आहे. नागरिकांचा खूप उद्रेक झालेला आहे या ट्रॅफिकमुळे. त्याच्यामुळे जी अवस्था आज महानगरपालिकेने केलेली आहे, महानगरपालिकेने खूप अजिबात तिथे लक्ष नाही आहे. त्यांनी हे सगळं नियोजन करायला पाहिजे. ट्रॅफिक यंत्रणेचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांचं पूर्ण दुर्लक्ष झालेलं आहे. त्याच्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात नागरिकांमध्ये संताप आहे आणि उद्या मोठ्या प्रमाणात उद्रेक होण्याची शक्यता आहे. म्हणून आमच्या जे इकडचे पालघर लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत त्यांच्याबरोबर आमची चर्चा झाली आहे आणि त्यांनी हा विषय जो आहे लवकरात लवकर कसा पूर्ण करायचा त्याबाबतीत भारतीय जनता पार्टी पाठपुरावा करणार आहे आणि आपण आज इथे एव्हरशाईन गेटच्या इकडे उभे आहोत.
वाहतूक पोलीस व्यवस्था बिनकामाची ठरत आहे. वाहतूक पोलीस अधिकारी कर्मचारी कार्यरत असतानाही वाहतूक विरुद्ध दिशेने होते. महामार्गावर पोलिसांच्या समोर एकेरी वाहतूक बेशिस्तीने सुरू असते. ही वाहतूक कोंडी रोजचीच असल्यामुळे वाहतूक पोलीसही फारसे गंभीर नसतात. मोठ्या प्रमाणात महिला कर्मचारी वर्गाचेही हाल होतात. वसई पूर्व परिसर 65% महसुली उत्पन्न देत असताना महापालिका प्रशासन मात्र वसई पूर्व परिसरातील वाहतूक कोंडीबाबत फारशी गंभीर नाही.
साहेब, आपण या वाहतूक कोंडीबाबत काय सांगाल?
ये ट्रैफिक की समस्या आज से नहीं, पिछले कई सालों से है और ये जो सातवीं वसई स्टेशन मार्ग है, वाली नाका, रेंज ऑफिस, वाली नाका, यहाँ ट्रैफिक की समस्या कई सालों से चल रही है और बहुत ही तकलीफ होती है. जैसे अभी हमारे म्हात्रे साहब ने बताया कि विद्यार्थियों को, व्यापारियों को, सुबह जो सर्विस नौकरी करने वाले लोग हैं उनको काफ़ी आर्थिक नुकसान हो रही है, क्योंकि समय पर ना वो नौकरी कर पा रहे हैं ना अपने काम धंधे पे जा रहे हैं. तो ट्रैफिक के लिए अगर जितना जल्दी दुरुस्तीकरण होगा या नगर पालिका जितना अगर सुविधा देगी लोगों के लिए तो बहुत ही अच्छा होगा.
आपण वाहतूक कोंडीबाबत काय सांगाल?
माझं हेच म्हणणं आहे की दररोज 3 तास गोखिवरे गेट ते एव्हरशाईन नाक्यापर्यंत दररोज 3 तास वाहतूक कोंडी होत आहे. याकडे वसई विरार प्रशासनाने लक्ष द्यावे हेच माझं म्हणणं आहे. आणि या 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 हे विषय जे आहे ते आम्ही आपले खासदार राजेंद्र गावित साहेब यांच्यासमोर मांडलेले आहेत. ते लवकरात लवकर आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की हे आपण हे आश्वासन दिले आहेत की हे जे प्रॉब्लेम आहे ते आम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू.